शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकवता येत नाही. पण विकता येत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या मालाचा भाव ठरवू शकत नाही, त्याचा मालाचा भाव व्यापारी ठरवत असतो. खरं म्हणलं तर जर हा माल जर शेतकऱ्यांनी विकला तर मला नाही वाटत की भारतामध्ये कोणताही शेतकरी आत्महत्या करेल.
शेतकऱ्याच्या अपयशाचे नेमके कारण सांगणारे हे आहेत जालना जिल्ह्यातील रोहनवाडी गावचे शेतकरी प्रकाश धानोरे. ते गेल्या 8 वर्षांपासून बोराची शेती करतायत. आपल्या 6 एकर शेतीत त्यांनी विविध प्रकारच्या बोरांची लागवड केली आहे.
माझ्याकडे ही थाई ॲपल बेर आहे, रेड काश्मीरी बेर आहे, बॉल सुंदरी नावाची एक बोर आहे, त्याच्यानंतर माझ्याकडं मिस इंडिया नावाची बोर आहे, त्याच्यानंतर चमेली नावाची बोर आहे आणि या अशा प्रकारच्या सर्व काही जाती माझ्याकडं आहे.
प्रकाश धानोरे पूर्वी शेतात रासायनिक खतांचा वापर करायचे. उच्च शिक्षित असल्यामुळे रासायनिक खतांच्या वापरामुळे मानवी आरोग्यावर होणाऱ्या विपरीत परिणामांची त्यांना जाणीव होती. खतांच्या वाढत्या किमतीमुळे वाढत जाणारा उत्पादन खर्च आणि शेतीचे बिघडलेले गणित यामुळे ते अस्वस्थ होते. याच दरम्यान त्यांना सेंद्रिय शेती करण्याची प्रेरणा मिळाली.
माझ्याकडे 2014 आणि 15ला माननीय पद्मश्री सुभाष पाळेकर साहेबांचा एक कॅम्प लागलेला होता. तो कॅम्प लागल्याच्या नंतर तिथे नैसर्गिक शेती कशी करावी व एका गाईवर 30 एकर शेती कशी होती याबद्दलची कार्यशाळा 8 दिवस बर्डीच्या मंदिरावर इथं लागलेली होती. मग इथे 2000 शेतकऱ्यांना एका गाईवर शेती करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं आणि त्या प्रशिक्षणातून मला नैसर्गिक शेती करावी याचा चांगला अभ्यास झाला आणि तेव्हापासून मी नैसर्गिक शेती करायला लागलो.
रासायनिक खतांच्या दुष्परिणामांबाबत लोक आता जागरूक होत आहेत. सेंद्रिय फळे, पालेभाज्यांची मागणी वाढू लागली आहे. ग्राहकांच्या या मागणीचा अभ्यास प्रकाश धानोरे यांनी केलाय. उत्पादित केलेला बोरांचा माल ते कोणत्याही व्यापाराला विकत नाहीत. जवळून जाणाऱ्या राज्य महामार्गावर त्यांनी सेंद्रिय बोरांचा स्टॉल लावलाय. येथून जाणारे प्रवासी या स्टॉलवर मोठी गर्दी करतात. यातून त्यांना लाखो रुपयांचा भरघोस नफा देखील होतोय. जसे आम्ही घाम गाळून पिकवू शकतो तसेच ते विकूही शकतो. ही गोष्ट प्रकाश धानोरे यांनी सिद्ध केली आहे. त्यांचा हा प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. Ajay Gadhe, Right Angle, Jalna.